आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
सातपूर पपाया नर्सरी जवळील त्र्यंबक रोड हायवेवर असलेल्या 200 वर्षापूर्वीचे वडाचे झाड 4 वाजेच्या जवळपास सातपूर पपाया नर्सरी त्र्यंबक रोडच्या कडेला भला मोठा विस्तार असलेला वटवृक्ष कोसळला. परंतु सुदैवाने यावेळी रस्त्यावरून नाशिक शहरासह सातपूर शहरातून अंबड औद्योगिक वसाहतून त्र्यंबक दिशेने कोणी प्रवास करीत नसल्याने खूप मोठा अनर्थ टळला, असे सातपूर फायर ब्रिगेड अग्निशामन जवानांनी सांगितले.
सकाळी 9:45 वाजता दत्तात्रय वाघ यांचा फोन आला की पपाया नर्सरी सिग्नलजवळ वडाचे मोठे झाड पडलेले आहे, तर तुमची मदत पाठवा. त्याप्रमाणे आम्ही पपाया नर्सरी या ठिकाणी घटनास्थळी आलो असता त्यावेळेस आम्ही वडाचे मोठे झाड पाहिले, पडलेले होते. त्यावेळेस टपरीधारकांचं नुकसान झालेलं आहे व तेच झाड जर रात्रीच्या वेळेस रात्री पडलं म्हणून ठीक आहे, ते जर दिवसा जर पडलं असतं तर त्या ठिकाणी बसेस थांबतात, तसेच लोकांच्या गाड्या लागतात. टपरीधारकांचा व्यवसाय असल्यामुळे त्या ठिकाणी लोक जमा होतात. जीवितहानी रात्री पडल्यामुळे जीवितहानी झालेली नाही आहे, फक्त टपरीधारकांचं नुकसान झालेलं आहे. बस स्टॉप आहे या ठिकाणी, तर बसेस पण थांबतात, त्यामुळे लोक जाय करतात, जाण्या येण्यासाठी थांबतात त्या ठिकाणी त्र्यंबक हायवेवर.
भला मोठा वटवृक्ष छोट्या मोठ्या दुकानांवर कोसळले असून त्या वटवृक्षाखाली दबल्या गेल्या दुकानांचे नुकसान झाले आहे. मात्र हा वटवृक्ष दुपारच्या सुमारास कोसळला असता तर मोठा अनर्थ घडला असता. तसेच काल रात्री झालेल्या पावसाने मोठ्या प्रमाणात घरांमध्ये पाणी शिरले होते व शिवाजीनगर, श्रमिक नगर भागात रस्त्यावर पाणी साचले होते. रस्त्यावरील नागरिकांच्या घरात घुसलेले पाणी फायर ब्रिगेडच्या सहाय्याने व जेसीबीच्या सहाय्याने काढण्यात आले आणि नाशिक महानगरपालिका रात्रीच्या वेळी कामाला लागलेली दिसून आली. तसेच यावेळी वाहन चालक अग्निशामन जवान राहिल सय्यद, S. S. Tuplonde, leading fireman V. K. Musale, A. P. More, S. K. Shinde, fireman T. S. Suryavanshi, Shubham Lad व चव्हाण आदी फायर ब्रिगेड जवानांनी परिश्रम घेतले. DPA news bureau report.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.